निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
आणि चित्रपटसृष्टीत अभिनय, संगीत, निर्मिती, दिग्दर्शन इत्यादी अष्टपैलू गुणांनी या क्षेत्रात काम केलेल्या मंडळींना दरवर्षी आपण व्ही.शांताराम जीवन गौरव पुरस्कार देतो. सन्मानाचा पुरस्कार असतो अधिकृत महाराष्ट्र सरकारतर्फे. त्याबरोबर या क्षेत्रात म्हणजे मराठी चित्रपट क्षेत्रात जे विशेष योगदान करतात त्यांना व्ही.शांताराम विशेष योगदान असे दोन पुरस्कार आपण देत असतो. आणि ज्यामध्ये यावर्षी आज आम्ही घोषणा करतो आहोत की व्ही.शांताराम जीवन गौरव पुरस्कार जो 10 लाख रुपये, स्मृतिचिन्ह, मानपत्र, चांदीचे मेडल अशा स्वरूपाचा हा पुरस्कार यावर्षी व्ही.शांताराम जीवन गौरव पुरस्कार श्री महेश मांजरेकर यांना आपण त्या ठिकाणी देण्याचं ठरवलं आहे. आणि त्या संबंधित 25 तारखेला NSCI डोममध्ये त्याचा कार्यक्रम होईल. जसं मी म्हटलं की याच मराठी चित्रपट क्षेत्राच्या उत्कर्षाकरिता या सर्व भागांमध्ये काम करणाऱ्या कलाकारांना सुद्धा आपण व्ही.शांताराम विशेष योगदान पुरस्कार हा पुरस्कार देतो आणि तो सुद्धा 6 लाख रुपये, स्मृतिचिन्ह, मानपत्र, चांदीचे मेडल असा पुरस्कार असतो. तो यावर्षी मुक्ता बर्वे यांना आपण त्या ठिकाणी देतोय. त्यांची आपण त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आपल्या निवड समितीने यावर सर्व चर्चा करून हा निर्णय घेतला, तो आज आपण या ठिकाणी घोषित करतो. याच पद्धतीने आपल्याला माहिती आहे की मुंबई, महाराष्ट्र आणि बॉलिवूड आणि म्हणून मुंबईमध्ये, महाराष्ट्रात हिंदी चित्रपट क्षेत्रात ज्यांचं योगदान आहे, अभिनय, संगीत, निर्मिती, दिग्दर्शन यापैकी कुठलंही, त्या दीर्घकालीन ज्यांचं आयुष्य यात व्यतीत केलं आहे अशांना स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार आणि ज्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये उल्लेखनीय काम केलंय त्यांना स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार हे सरकारचे दोन मानाचे पुरस्कार असतात. निवड समिती त्यावरही आपलं काम करत असते. शासकीय अशासकीय सदस्य मिळून हा निर्णय करतात आणि यावर्षी या 10 लाख स्मृतिचिन्ह व मानपत्र, चांदीचे मेडल असं स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार यावर्षी आपण श्री अनुपम खेर यांना त्या ठिकाणी निवड केली आणि घोषित करतो. आणि स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कारामध्ये 6 लक्ष स्मृतिचिन्ह, मानपत्र, चांदीचे मेडल हा सर्व पुरस्कार विशेष योगदानाचा काजोल देवगण यांना आपण त्या ठिकाणी निवड केली आहे. या पुरस्काराबद्दल वर्षभर अर्ज येत असतात, काही स्वतः निवड समिती विचार करत असते आणि त्यामुळे चारही पुरस्कार जे मानाचे आहेत, व्ही.शांताराम जीवन गौरव मराठी चित्रपटाच्या संदर्भात महेश मांजरेकर यांना, व्ही.शांताराम विशेष योगदान हा मुक्ता बर्वे यांना, स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव हिंदी चित्रपट सृष्टीच्या संदर्भातील अनुपम खेर यांना आणि स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान काजोल देवगण यांना 4 पुरस्कार घोषित करण्यात आम्हाला आनंद होतोय. या बरोबरीने आपण महाराष्ट्र शासनाचा 1993 पासून गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा दरवर्षी करत असतो आणि या 93 पासून आपण विविध महत्त्वाच्या व्यक्तींना पुरस्कार दिला आणि ज्याच्यामध्येही एक समिती आपलं काम करत असते, ज्या शासकीय आणि अशासकीय या पद्धतीचे सर्व लोक काम करतात. त्या सगळ्या प्रक्रिया पार करून हा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 10 लक्ष मानचिन्ह, मानपत्र, शाल वगैरे असं करून आपण देतो. तो यावर्षी मराठीतील ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचाळे यांना गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आपण त्या ठिकाणी निवड केली आहे आणि त्याची सुद्धा घोषणा करतो आहोत. हे सर्व कार्यक्रम 25 तारखेला NSCI dome येथे एक विशेष शानदार सोहळा करून आपण करणार आहोत आणि त्याचं निमंत्रण आपल्याला दिलं जाईल. पण आज या पुरस्कारांची घोषणा करणं आवश्यक होतं म्हणून आपण त्या ठिकाणी तातडीने केलेला आहे. एक दुसरा महत्त्वाचा कार्यक्रम आपल्याला माहिती आहे, देशभरामध्ये आपण संविधानाचा अमृत महोत्सव करतो आहोत. महाराष्ट्र शासनाने ठरवलंय मोठ्या प्रमाणात तो करायचा आणि स्वाभाविक आहे 14 तारखेला आपण परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतो आहोत. काही ठिकाणी आठवडाभर 10 दिवस कार्यक्रम होत असतात. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाने यावेळेला आम्ही ठरवलंय की या जयंतीनिमित्त संविधानाच्या अमृत महोत्सवाचा एक शानदार कार्यक्रम पहिल्यांदाच त्या ठिकाणी आंबेडकर जयंतीचा गेटवे ऑफ इंडियाला आपण करतो आहोत. 20 तारखेला गेटवे ऑफ इंडियाला सायंकाळी 6:30 वाजता हा कार्यक्रम आहे. ही संगीतमय मानवंदना मराठीतील अनेक कलाकार यामध्ये सहभागी होणार आहेत. सुरेश वाडकर, आदर्श शिंदे, वैशाली सामंत, उर्मिला धनगर, नंदेश उमप, अवधूत गुप्ते, मिलिंद शिंदे, राजेंद्र कांबळे. कार्यक्रमाचं संचालन सुबोध भावे. अशा स्वरूपाचा कार्यक्रम आकर्षणाचं केंद्र ठरेल. संविधानाची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर गौरवगीते, काही नाट्यप्रवेश, आकर्षक नृत्य समूह अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम असेल आणि हा कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला आहे. त्याच्या सन्मानिका या शिवाजी नाट्य मंदिर, रवींद्र नाट्य मंदिर येथे प्रथम येणारास प्राधान्य या पद्धतीने देण्यात येणार आहे आणि त्यामुळे हा मोठ्या प्रमाणात गेटवे ऑफ इंडियाला आपल्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि संविधान त्या ठिकाणी अमृत महोत्सव याचा कार्यक्रम आपण करतो आहोत. धन्यवाद.